छोले तर सर्वांच्या आवडीचे आहे आणि आठवड्यातून एक वेळा तर आपण हे बनवतोच. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे छोलेची नवीन रेसिपी, जी तुम्हाला खूप आवडणार आहे. त्याचं नाव आहे Amritsari chole. तुम्ही या रेसिपीला जरूर ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजची रेसिपी सुरू करू, Amritsari chole.
Varshaच्या Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
Amritsari chole बनवायसाठी मी रात्री 2 कप छोले भिजू घातले होते. छोल्यातलं पाणी मी काढून टाकलं आहे. याला प्रेशर कुकरमध्ये वाफून घ्यायसाठी काही वस्तू ॲड करूया. तर मी यामध्ये टाकायसाठी चहापत्ती, दालचिनीचं पावडर, मोठी विलायची आणि 4-5 लवंग घेतले आहे. ह्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घेऊया. ह्या पद्धतीने याची पोटली तयार करूया. हे टाकल्याने छोल्याचा कलर पण छान येतो आणि त्याचा फ्लेवर पण खूप सुंदर लागतो. जर तुम्ही खुली चहापत्तीचा वापर नसेल करत तर टी बॅगचा पण वापर करू शकता. मी इथे छोले प्रेशर कुकरमध्ये टाकला आहे आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि 1 चम्मच नमक टाकून ही पोटली त्यामध्ये ठेवली आहे आणि कुकरचं झाकण बंद केलं आहे. कुकरला आपल्याला 6-7 सिट्या येऊ द्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर आपण सिट्या येऊ देऊ, त्यामुळे आपले छोले छान मस्त नरम.
कुकर
थंड झाला आहे, आपण याचं झाकण काढून घेऊया. आपण आता छोले चेक करू. यामध्ये जी पोटली आहे ती बाहेर काढून घेऊया, याचा काही उपयोग नाही. आता छोले आपले छान शिजलेले आहेत. आपण एकदा चेक करून घेऊया. जर छोले शिजले नसतील तर आपण त्याला अजून 2 शिट्या येऊ देऊ शकतो, पण आपले हे छोले 5-7 शिट्यांमध्ये छान शिजले आहेत. चला तर मग आता गॅसकडे जाऊया. कढई मी गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये 0.75 कप तेल टाकू. छोल्याला तेल जास्त लागते. तेल गरम झाला, याच्यामध्ये जिरं टाकू, 0.75 चम्मच छोट्या चमच्यानी हिंग टाकू आणि मी 5-7 लसूण ग्रेट केलेला आहे ते टाकून घेऊ आणि 2 इंच अद्रकचा तुकडा आहे तो पण ग्रेट केला आहे ते पण टाकून देऊ. याला मीडियम साईजचे 3 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्ही याचा पेस्ट पण करू शकता.
अद्रक लसूणचा पेस्ट घालूया.
तर ब्राऊन होतपर्यंत शिजून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये 1 चम्मच हळद, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च याला मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये मी 3 टमाटरची प्युरी टाकलेली आहे. टमाटर तुम्ही कापून पण टाकू शकता. मी याचा पेस्ट केलेला होता. याला पण छान शिजवून घेऊया. मग याचे 1 चम्मच जिरा पावडर, 2 चम्मच धना पावडर, 1 चम्मच काली मिर्च पावडर, 1 चम्मच गरम मसाला आणि कस्तुरी मेथीचं पावडर याला मिक्स करून कस्तुरी मेथीला मी भाजून त्याचं पावडर करून घेतलेलं आहे. त्याने खूप छान स्वाद लागते. आता याच्यामध्ये 1 चम्मच आमचूर पावडर टाकूया आणि ते छान मिक्स करून घेऊ आणि थोड्या वेळ झाकण ठेवून याला शिजू देऊया.
2-4 मिनिटांनी याचं झाकण काढून घेऊया आणि परत या मसाल्याला मिक्स करून घेऊया. मसाला आपला तेल सोडत आहे, कलर पण खूप छान आला आहे. आता याच्यामध्ये छोले टाकूया. छोले पण मिक्स करून घेऊया. छोलेचं पाणी मी पहिलेच काढून घेतलं होतं. आता हे छोले टाकून याला थोडंसं क्रश करून घेऊया, म्हणजे याची ग्रेव्ही, छोल्याची ग्रेव्ही घट्ट यायसाठी आपण थोडेसे छोले क्रश करून घेतले आहे. आणि याला आता झाकण ठेवून आपण 1 मिनटं छान शिजवू देऊया. 1 मिनटं झाला आहे, मी झाकण काढलेलं आहे. आता याला अजून एक वेळा मिक्स करून घेऊया आणि छोल्याचं जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ते याच्यामध्ये ॲड करूया. याला चमच्याने मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये अजून 1 ग्लास पाणी घालून याला शिजू देऊ. छोले शिजवताना मी याच्यात मीठ ॲड केलं होतं, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग याच्यामध्ये मीठ घालू शकता. छोल्याला उकळी आली की याची ग्रेव्ही बरोबर मात्रामध्ये होऊन जाते, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागते. छान उकळी आल्यावर आपण याच्यामध्ये धनिया पत्ती घालूया.
चला तर मग आता छोलेला तडका लावूया. तडका पॅनमध्ये मी 2 चम्मच तूप घातलेलं आहे. याच्यामध्ये मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच अद्रकाचा तुकडा आणि 4-5 हिरव्या मिरच्या याला मी लांब लांब कापून घेतला आहे आणि ते तडका पॅनमध्ये टाकलं आहे. याला लो फ्लेमवर हा तडका तयार करायचा आहे, नाहीतर जळून जाईल. तडका आपला तयार झाला आहे. गॅस बंद करू आणि याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकू. हे तयार झालेलं आहे. आता आपण छोल्यामध्ये याचा तडका देऊया. बघा किती सुंदर कलर आला आहे. हे पहा, याची ग्रेव्ही पण गाढी झालेली आहे आणि छोले पण छान शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. तुम्ही ही तडकावाली रेसिपी जरूर ट्राय करा. खूप छान टेस्ट येते आणि कलर पण खूप छान येते. ग्रेव्ही पण छान आली आहे. तर चला मग आता सर्व करूया. अमृतसरी छोलेला गरमागरम पुरीसोबत किंवा भटुरेसोबत पण सर्व करू शकता. हे दोन्हीसोबत परफेक्ट लागते. तर मग तुम्ही पण ही मजेदार आणि जायकेदार अमृतसरी छोले रेसिपीला जरूर ट्राय करा. हे छोले तुम्हाला नक्की पसंत येईल. तुम्ही जेवताना सर्व करताना याच्यामध्ये परत एकदा तडका लावू शकता. तर तुम्ही या अमृतसरी छोले रेसिपीला जरूर ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.